मिरजेत महाराणा प्रताप चौकात आमदारांच्या त्या वक्तव्याविरोधात जमीर सनदी युथ फाउंडेशनच्या वतीने निदर्शने. मिरजेतील महाराणा प्रताप चौकात जमीर सनदी युथ फाउंडेशनच्या वतीने माजी पालकमंत्री तथा आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सांगलीतील हिंदू गर्जना सभेत बोलताना मिनी पाकिस्तानातून चार वेळा निवडून आलो असल्याचे वक्तव्य केले होते. या वक्तव्याविरोधात जमीर सनदी युथ फाउंडेशनच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी फाउंडेशनच्या सदस्यांकडून जोरदार घोषणाबाजी करून आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष जमीर सनदी, रमजान मुलानी, शांतीनाथ पाटील, सचिन शिरढोणे, इम्रान आलासे, सरदार मुलानी, नझीर मुजावर, कैफ पटेल, सद्दाम खान, मुजफ्फर बिजापुरे, अरबाज कुरणे, नदीम शेख, जाफर मुल्ला, अयाज मुजावर, दस्तगीर मुजावर, जमीर सनदी युथ फाउंडेशनचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते.
काल आपले विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी काल जे अ, मिनी पाकिस्तानमधून मी चार वेळा टर्म मिनी पाकिस्तानमधून मी चार वेळा निवडून आलो आहे असं जे बे बेताल वक्तव्य करून जे मिरजकरांची जे मनं दुखवले आहेत त्यासाठी प्रथमतः त्यांचा जाहीर निषेध करतो मी. मिरजेमध्ये विकासाची कामं न करता रस्त्याची कामं कित्येक वर्ष हे आहेत, चार वर्षात एकही विकास काय आपल्या मिरजेचा झालेला नाही आहे. आणि असली वक्तव्य करून मिरजेचं त्यांची लास्ट टर्म असून हे आमदारांची म्हणून त्यांनी असले वक्तव्य करून मिरजेचं वातावरण गढूळ करत आहेत आणि यांना हिंदू मुस्लिम अशी काहीतरी भांडणं अशी वक्तव्य करून यांना आपल्या मिरजेचं वातावरण बदलायचा बदलायचा प्रयत्न करत आहेत. आपण जे मागच्या वेळेला जी दंगल झाली त्या दंगलमधून अजूनपर्यंत त्या गोष्टीतनं बाहेर आलो नाही, तर अशा परत आमदारांनीच जर ह्या गोष्टी बोलत असतील तर हे योग्य नाही आहे. त्यासाठी आम्ही आमच्या जमीर सनदी युथ फाउंडेशनच्या तर्फे आम्ही आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा जाहीर निषेध करतो.